नमस्कार, मी प्रवीण सोमोन SGPS न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या SG public स्कूलमध्ये. माझ्या समवेत या ठिकाणी आहेत माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय दौलतरावजी मोगल सर, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर. आज या ठिकाणी उद्या उत्कर्ष दिनानिमित्त होणाऱ्या भव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमाची पूर्वतयारी या ठिकाणी चालू आहेत. आपण थेट जाऊया विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर यांच्याकडे. सर, उद्याच्या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आणि स्टाईल्सच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय नानासाहेब गडाख यांनी प्रत्येक हाताला मिळेल त्या हाताला काम आणि पोटाला भाकरी देण्याच्या उद्देशाने स्थापन केलेली औद्योगिक नगरी आणि SG public school, माध्यमिक लोकशिक्षण मंडळ सिन्नर संचलित SG public school हे एक मोठं भव्य दिव्य असं शैक्षणिक संकुल उभारलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा, प्रशासन आणि संस्था नेहमीच प्रयत्न करत असते. विद्यार्थ्यांचा अष्टपैलुत्व निर्माण करण्यासाठी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तत्पूर्वी संस्थेने सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते यांची जयंती दिवस हा 11 जानेवारी हा एक उत्कर्ष दिन पूर्ण तालुक्यामध्ये जोमाने आणि अतिशय उत्साहाने साजरा करण्याचं ठरवलेलं होतं. त्याचं औचित्य साधून, उत्कर्ष दिनाच्या औचित्य साधून आम्ही 11 जानेवारीला विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी पालकांना विनंती करतो की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचं कोडकौतुक पाहण्यासाठी, कलागुणांचा आविष्कार पाहण्यासाठी आपण इथं दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता या प्रांगणामध्ये उपस्थित राहावं आणि विद्यार्थ्यांचं कोडकौतुक करावं आणि आमचा आनंद द्विगुणित करावा अशी विनंती करतो.
आदरणीय अण्णासाहेबजी गडाख, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय दौलतरावजी मोगल सर, त्याचबरोबर संस्थेचे ज्येष्ठ संचालक आप्पासाहेब गडाख, संस्थेचे CEO Abhishekji Gadakh sir, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर, त्याचबरोबर उच्च माध्यमिक विभागाचे विभाग प्रमुख मंगेश गडाख या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण थेट जाऊया संस्थेचे उपाध्यक्ष दौलतरावजी.
या कार्यक्रमाला
18 जानेवारी आदरणीय नानासाहेब गडाख यांची जयंती असल्याने त्या दिवशी आपण उत्कर्ष दिन साजरा करत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची पालकांना नम्र विनंती की आपल्या मुलांचे कोटकौतुक पाहण्यासाठी आपण जरूर यावे ही विनंती आपणास.
धन्यवाद सर. या ठिकाणी सर्व संचालक मंडळाच्या तर्फे, त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षकांच्या वतीने सर्व पालकांना या ठिकाणी जाहीर निमंत्रण आपण देत आहोत की आपल्या विद्यार्थ्यांच्या कोड कौतुकासाठी आपण निश्चित यावं. तर भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.
लाईट.
सर, दोन.